मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओ मध्ये डी मेकअप मेकअप प्रो आर्टिस्ट मेकअप व्हील नॉलेज हेअर स्ट्रेटनिंग स्मूथिंग हायलाइटिंग यासोबतच वेगवेगळ्या वे प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी साडीवेअर ड्रिप करून मिळतील सर्वच प्रकारच्या स्टाइलिश हेअर स्टाइल हेअर केमिकल मेकअप आणि बॉडी पॅकेज साठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला सुनके फ्लावर समझे क्या फायर है मैं फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा रॉयल एनफिल्ड मध्ये क्लासिकचा मॅट फिनिशिंग एलईडी आदि नवीन फीचर्स युक्त सर्वच सीरीज कलर मध्ये बुलेट उपलब्ध कमीत कमी डाउन पेमेंट सह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध तर मग वाट कसली आहे सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस आमचा पत्ता आहे जळगाव रोड आह अयोध्यानगर भुसावळ आपली चर्चा सबस्क्राईब नायकन नेव्हर मिस अन अपडेट